बघा,पटतंय का? निवेदिका Megha Chavan. ते जंगल तसं विरळ होतं. म्हणजे रेन फॉरेस्टसारखं निबिड अरण्य नव्हतं. रेन फॉरेस्टमध्ये कसं वनस्पती आणि प्राणी, कीटक आणि पक्षी यांचं अत्यंत सुंदर परस्परावलंबी जीवन असतं, जीवनचक्र असतं. मानवाचा, त्याच्या संस्कृतीचा फारसा उपसर्ग तिथे झालेला नसतो. त्या मानाने जंगलाच्या काठावरल्या भागात मानववस्तीच्या जवळपासची ही गोष्ट आहे. जंगलाच्या या भागात शृंगालपंत म्हणजे एक कोल्हा राहत असे. शृंगालपंत सर्वत्र धूर्त आणि बेरकी म्हणून प्रसिद्ध होते. आता ते खरोखरच ठरवून कावेबाजपणा करायचे की त्यांच्या अस्तित्वाचा तो लढा होता हे काही ठाऊक नाही, पण त्यांना धूर्त शृंगालपंत म्हणण्यात यायचं हे खरं. जंगलात इकडे तिकडे भटकणं आणि सावज हेरून त्याला मटकावणं हा त्यांचा जन्मसिद्ध उद्योग. त्या जंगलात अनेक प्राणी होते. तसा एक अज नावाचा बकरा होता. अजाची शिंग आणि दाण्यासारखे दोन डोळे आणि हनुवटीखालची दाढी यामुळे ते प्रसिद्ध पावले होते. आता बकरे मंडळी झाडापाला नि गवत खात हिंडतात तसा हा देखील जंगलात वावरायचा. आता एकदा काय झालं, शृंगालपंत इकडे तिकडे हिंडत होते. धूर्त आणि कावेबाज असले तरी थोडे आतताई होते. त्यांना एके ठिकाणी ससा दिसला. छानपैकी लाल गुंजेसारखे डोळे, गुबगुबीत अंग असलेला ससा. शृंगारपंतांना वाटलं आपण छलांग मारू आणि धरू सशाला. त्यांनी उडी मारली, पण त्यांच्या लक्षात आलं की तो ससा नसून एक सॉफ्टटॉय होतं. तेही अशा अंतरावर की उडी मारणारा हमखास नेम चुकून खड्ड्यातच पडला पाहिजे. त्याचप्रमाणे शृंगारपंत पडले खड्ड्यात. पडल्या पडल्या सावरले. त्यांनी इकडे तिकडे बघितलं. आपल्याला पडताना कोणी पाहिलं नसल्यानं त्यांना हायसं वाटलं. पण हा आनंद अगदी क्षणभर टिकला. त्यांना वाटलं आपण सहज उडी मारून बाहेर पडू, पण कसलं काय, शृंगारपंत आत पडले ते पडलेच. बराच वेळ गेला. शृंगारपंतांना काही मार्ग सुचेना. उड्या मारून मारून पाय दुखायची वेळ आली, पण बाहेर पडता येईना. आता शृंगारपंतांची गंमत बघायला बरेच प्राणी खड्ड्याच्या काठावर उभे राहिले. आल्या आल्या लगेच निघूनही गेले. रेंगाळला तो फक्त आपला मित्र अज. शृंगारपंतांनी अजाकडे पाहिले. त्याचे मोठे डोळे, निमुळतं डोकं, छोटीशी शिंग आणि छानदार दाढी पाहून शृंगारपंत मनातल्या मनात खुश झाले. म्हणाले, किती दिवस वाट पाहतोय तुमची, किती मोठे झालात तुम्ही, काय तुमची दाढी आणि शिंग. आता आला आहात तर जरा भेटा ना निवांतपणे आपल्या मित्राला. अजानं खड्ड्यात डोकावलं. इथे कशाला गेला शृंगार? त्याची विचारमग्न मुद्रा पाहून खोटं खोटं हसत शृंगारपंत म्हणाले, या खड्ड्याच्या तळाशी अतिशय मधुर पाणी आहे. वरून दिसणार नाही, पण तळाशी कोवळं लुसलुशीत गवत आहे, पाला आहे. तुम्हाला तर माहीत आहे मी झाडपाला खात नाही. केव्हापासून म्हणतोय तुमच्यासारख्या रसिकानं याचा पुरेपूर आस्वाद घ्यायला हवा. या आत या, हा मारा उडी अशी. अजानं खड्ड्यात उडी मारली आणि पाहिलं तर ना खाली पाणी ना गवत. शृंगारपंत म्हणाले, आलात ना आता, असं करा, वर पहा, जर छानपैकी आकाश दिसतंय ना, हां जरा थोडं पुढे व्हा बस. आणि त्याच्या पाठीवर पाय देऊन कोल्होबा टुणकन उडी मारून खड्ड्याबाहेर पडले देखील. मित्र हो, खूप खूप लहानपणी ही गोष्ट वाचली होती. त्या पुस्तकातल्या चित्रातला बोकड कमालीचा करुण वाटला. त्याची शिंग, दाढी आणि आकार पाहून मनात खळबळ झाली. गोष्ट कोणाची म्हणून तात्पर्य शोधायचं? कोल्ह्याची म्हटली तर त्याच्या हुशारीची वाखाणणी केली पाहिजे. उपलब्ध रिसोर्सच्या मदतीनं त्यानं झटपट मार्ग शोधला.
आणि आपला बकरा बिचारा मित्र मित्र म्हणून पटवून त्याचा चक्क बकरा केला. बकऱ्याची चूक ही की त्यानं friend in need is friend indeed या म्हणीचा प्रत्यक्ष जीवनात कल्पना विस्तार केला. मग अडचणीत पडलेल्या मित्राला मदत करावी की नाही? की अडचणीत पडलेला मित्र मित्र राहत नाही? की मदत मागणारा मित्र आहे की मित्राचं सोंग आणणारा धूर्त प्राणी आहे याची खातरजमा करावी की कोल्ह्याची बाजू घ्यावी? म्हणजे प्रश्नच मिटला. उपयुक्ततावाद जिंदाबाद. मला वाटतं बकऱ्याचं चुकलं, म्हणजे त्यांना खड्ड्यात उडी मारायला नको होती. येणारे जाणारे कोल्ह्याला मदत करीत नाहीत या रहस्याचा भेद करायला हवा होता. आणि काहीतरी म्हणजे शेजारच्या वस्तीतून शिडी आणायला हवी होती, वेलींचा दोर आत सोडायला हवा होता. बकऱ्याचं चुकलं, कारण त्यानं मदतीचा हात पुढे केला नाही तर अख्खं स्वतःला कोल्ह्याच्या स्वाधीन केलं. मित्र हो, आपल्याही आयुष्यात असे प्रसंग येतातच ना. अशा वेळी मदत करावी, पण तारतम्य बाळगून सहाय्यभूत व्हावं. तेही ज्याला सहाय्यच करायचंय त्याची अवकात पाहून. माणसाच्या वस्तीत हे शहाणपण शिरतंय हळूहळू. बघा,पटतंय का? धन्यवाद.